मनशांतीसाठी बरेचदा मेडिटेशन म्हणजेच ध्यानधारणा करायचा सल्ला दिला जातो. तर ध्यान करणं म्हणजे जबरदस्ती डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करणं नव्हे. कारण जबरदस्ती करून जर तुम्ही मनातले विचार टाळायला लागला तर तुमचा जो लक्ष आहे तो विचार टाळण्याकडेच तुमचं कॉन्सन्ट्रेशन होतं. पर्यायी कुठल्याही पद्धतीने श्वासांकडे लक्ष केंद्रित करणं अवघड होऊन जातं. तर अशा वेळी करायचं काय? बिगिनर्ससाठी म्हणजे जे नवीन नवीन लोक ध्यानधारणा करायला शिकतायत त्यांनी काय करायचं? जेव्हा डोळे बंद केल्यावरती मनातले विचार मनात येत आहेत तर तेव्हा त्यांना टाळायचं नाही. ते विचार कुठून येत आहेत, काय येत आहेत, नेमके कसले येत आहेत, खरंच महत्वाचे आहेत की उगीच काही विचार येत आहेत का? जसं आता काहीतरी आवाज ऐकला तर त्या दिशेने विचार भरकटले, कुणीतरी कोणाला हाक मारली त्या दिशेने विचार, हे होतच राहतं. कारण साधू संतांनी मनाला मर्कटाची म्हणजे माकडाची उपमा दिली. का? कारण ते कधी स्थिर नसतं. तर मनात विचार येणं हे अगदी साहजिक आहे. त्यामुळे पुढच्या वेळी ध्यानाला बसताना जबरदस्तीने डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित करू नका, विचार करा.